चित्रकलेच्या आवडीमुळे डॉक्टर कार्व्हरांनी शाळेत चित्रकला विभाग सुरू केला. त्यांनी स्वतः विद्यार्थ्यांना चित्रकला शिकवायला सुरुवात केली. भुईमुगाची टरफलं कुटून त्याचा लगदा करून कॅनव्हास बनवला. कणसाच्या टरफलांपासून फ्रेम्स बनवल्या. मातीतून रंग बनवले आणि ब्रशचा वापर न करता नुसत्या बोटांनी रंगवलेली चित्रे त्यांनी विद्यार्थ्यांसमोर ठेवून विद्यार्थ्यांना कलेविषयी नवा दृष्टिकोन मिळवून दिला. टस्किगी शाळेतल्या कामाच्या जबाबदाऱ्यांपुढे त्यांचे व्यक्तिगत असे काही आयुष्य राहिलेच नव्हते. प्राध्यापक कार्व्हर आयुष्यभर अविवाहित राहिले होते. खरे तर त्यांच्या आयुष्यातही तशी एक संधी आली होती. अर्थ विभागात काम करणाऱ्या कुमारी हंट आणि डॉक्टर कार्व्हर या दोघांनाही एकमेकांबद्दल ओढ होती. एकत्र जेवायला जाणे, फिरायला जाणे, कशा ना कशावर तरी चर्चा करणे असे या दोघांमध्ये नेहमी चालायचे. पण हे नाते पुढे गेले नाही, कारण समाजसेवेमुळे डॉक्टर कार्व्हरांना या नात्याला पुरेसा वेळ देता येणार नव्हता आणि संसारासाठी लागणाऱ्या पैशांकडेही त्यांनी आधीच पाठ फिरवली होती. त्यामुळे बहुतेक डॉक्टर कार्व्हरांनीच हे नाते पुढे न नेण्याचा निर्णय घेतला असावा. टस्किगीतल्या शाळेत काम करतानाच्या गेल्या सत्तेचाळीस वर्षात पूर्वसूचना न देता डॉक्टर कार्व्हर फक्त दोन दिवस गैरहजर राहिले होते. एकदा जेव्हा त्यांनी कुमारी हंटच्या बाबतीत दुःखद निर्णय घेतला तेव्हा त्या टस्किगी शाळा सोडून गेल्या तो दिवस, आणि दुसरा एकोणीसशे वीस मधला. शेवटपर्यंत अविवाहित राहिलेल्या कुमारी हंट मृत्यू पावल्याची बातमी कळली तो दिवस. कोणत्याही गोष्टीमुळे डॉक्टर वॉशिंग्टन यांचा तसेच टस्किगी शाळेचा बाहेरच्या जगात कधीही अपमान होऊ नये म्हणून डॉक्टर कार्व्हर नेहमी दक्ष असायचे. एकदा रताळ्याशी संबंधित एक पत्रक प्रसिद्ध करण्यापूर्वी प्राध्यापक कार्व्हरांनी ते डॉक्टर वॉशिंग्टनकडे संमतीसाठी पाठवले. त्यावेळी डॉक्टर वॉशिंग्टन त्यांना म्हणाले होते की या पत्रकात तुम्ही म्हणाला आहात की रताळ्याची नेमकी जन्मभूमी कुठली हे अजून कोणाला सिद्ध करता आले नाहीये, तर मग आपण आपली मेकन काउंटी रताळ्याची जन्मभूमी आहे असे सांगितले तर काय हरकत आहे? पण डॉक्टर कार्व्हरांनी यासाठी साफ नकार दिला. ते म्हणाले, पुराव्याशिवाय केलेले कोणतेही विधान शास्त्रात टिकू शकत नाही. आपल्या मेकन काउंटीच्या पर्यावरणात रताळ्याची स्वाभाविक उत्पत्ती सापडत नाही, पण तरीही तुम्हाला तसे विधान करायचे असेल तर करू शकता, पण मग ते पत्रक तुमच्या एकट्याच्या सहीने प्रसिद्ध करावे लागेल, त्यावर माझी सही नसेल. कारण आपण तसे विधान केले आणि उद्या जर ते खोटे सिद्ध झाले तर आपल्या संस्थेचे नाव खराब होईल. डॉक्टर वॉशिंग्टनना त्यांचे म्हणणे पटले आणि कोणताही फेरबदल न करता ते पत्रक प्रसिद्ध करण्यात आले.
डॉक्टर कार्व्हर आणि डॉक्टर वॉशिंग्टन हे दोघेही गुलामगिरीत जन्माला आलेले. आपल्या बांधवांचा उत्कर्ष करण्याच्या एकाच ध्येयाने प्रेरित झालेल्या या दोघांनी दलित बांधवांना सुजाण नागरिक बनवण्याच्या कामाला पूर्णपणे वाहून घेतले होते. डॉक्टर वॉशिंग्टन म्हणजे सर्वज्ञात जगप्रसिद्ध व्यक्तिमत्व. त्यांच्या वाणीमुळे आणि कृतीमुळे चलाख समजले गेलेले. या उलट डॉक्टर कार्व्हर एकांतप्रिय, दिवस रात्र प्रयोगशाळेत घालवणारे. आपल्याला डॉक्टर वॉशिंग्टन यांच्यासारखी अमोघ वक्तृत्वाची देणगी नाही याची जाणीव असल्याने ते नेहमी बाजूला राहायचे. पण असे असले तरी डॉक्टर वॉशिंग्टन यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या या मित्राच्या कार्याचा रथ आत्मविश्वासाने तितक्या समर्थपणे वाहून नेण्यात डॉक्टर कार्व्हर कुठेही कमी पडले नाहीत. प्राध्यापक कार्व्हरांची तरल प्रतिभा, अलौकिक बुद्धिमत्ता डॉक्टर वॉशिंग्टनना माहीत होती. पण डॉक्टर कार्व्हरांचे संशोधन कार्य खऱ्या अर्थाने बहराला आले, जगमान्य झाले ते डॉक्टर वॉशिंग्टन यांच्या मृत्यूनंतर. टस्किगी बाहेरच्या जगातून प्राध्यापक कार्व्हरांवर अभिनंदनाचा, सन्मानांचा वर्षाव होत होता. या निग्रो संशोधकाला देशाच्या राजधानीत वॉशिंग्टन इथे सरकारला मार्गदर्शन करण्यासाठी बोलावले जात होते. त्यांना भेटण्यासाठी टस्किगीत स्वीडनचे युवराज, ब्रिटनचे प्रिन्स ऑफ वेल्स यासारखी अत्यंत महत्त्वाच्या व्यक्ती मुक्काम ठोकून राहत होत्या. महात्मा गांधींशीही त्यांचा वर्षभर व्यवहार सुरू होता. गांधीजींच्या प्रकृती सुधारणासाठी डॉक्टर कार्व्हरांनी त्यांना पौष्टिक आहार सांगितला होता. तसेच भारताच्या अर्धकोटी जनतेसाठी अन्न घटकांची गरज भागवू शकणाऱ्या व भारतात सहज उपलब्ध असणाऱ्या वनस्पतींची गुणवत्तेनुसार माहिती सुद्धा त्यांनी दिली होती. फ्रेडरिक डगलस पासून सुरुवात झालेल्या निग्रो नेत्यांच्या प्रभावळीतले कार्व्हर हे शेवटचे नेते. या नेत्यांनी त्यांच्या बांधवांना समानता भोगण्यास पात्र बनवण्याची महत्त्वपूर्ण कामगिरी पार पाडली. डॉक्टर कार्व्हर यांनी त्यांच्या प्रतिभा संपन्न बुद्धीचा उपयोग अत्यंत डोळसपणे केला. मानवी आयुष्याची मर्यादा लक्षात घेऊन आपले कार्य पूर्ण होण्याआधी आपले आयुष्य संपू नये, कमीत कमी एका विशिष्ट टप्प्यापर्यंत तरी पोहोचावे, यासाठी डॉक्टर कार्व्हरांनी त्यांच्या संशोधनाची गती सतत वाढती ठेवली. फक्त त्यांच्याच बांधवांना नाही तर संपूर्ण मानवजातीला पुरेल इतके भरीव कार्य त्यांनी करून ठेवले. अद्ययावत साधने घेणे परवडत नसल्याने आहे त्या तुटपुंज्या साधनांचाच वापर करून आपल्या बुद्धी कौशल्याने त्यांनी त्यांना हवे ते यश मिळवले. कुठल्याही वस्तूला, मग ती दगड असो, कागदाचा तुकडा असो, नाही तर पार्सलला गुंडाळलेला साधा दोरा असो, डॉक्टर कार्व्हरांनी कशालाच कचरा मानले नव्हते. एकदा असेच एक वनस्पतीचं पार्सल उघडून दोरा गुंडाळून ठेवताना त्यांना त्या दोऱ्यावर काहीतरी वेगळेच दिसले. ते लगेच तो दोरा घेऊन प्रयोगशाळेत गेले आणि यापूर्वी कधीही बघण्यात न आलेली बुरशी त्यांना या दोऱ्यावर सापडली. त्या बुरशीचा अभ्यास केल्यावर ती बुरशी म्हणजे अत्यंत घातक अशी कपाशीवरची कीड असल्याचे समजले. वेळीच खबरदारी घेतली गेली आणि संपूर्ण अमेरिकेचा कापूस वाचवला गेला. पहिल्या महायुद्धाच्या अशांत वातावरणात कापसाचा उठाव होत नव्हता. त्यावेळी हा पिकलेला कापूस मातीमोल होऊ नये म्हणून प्राध्यापक कार्व्हरांनी नेहमीप्रमाणे पुन्हा प्रयोगांना सुरुवात केली आणि कापसापासून कागद, गालिचे, ध्वनिरोधक तक्ते, दोरखंड, मोटारीचे टायर, खत, कापसाच्या सरकीपासून तेल, इतकेच नाही तर रस्त्यांसाठी फरसबंद्या सुद्धा तयार केल्या. याच फरसबंदांपासून दुय्यम दर्जाचे रस्ते बनवले गेले. पुढे डॉक्टर कार्व्हरांनी निरुपयोगी ठरवल्या गेलेल्या कापसाच्या बीवर म्हणजेच सरकीवर संशोधन करून त्याचे सुद्धा पंधरा वीस उपयोग सिद्ध केले. कापसाच्या छोट्या झाडांची बोंड मोठी असली तरी खूप जोराचा पाऊस पडला की ती जमीनदोस्त होतात, पाण्यात भिजून त्याचा लगदा होतो. यावर उपाय म्हणून कार्व्हरांनी कपाशीची एक संकरित जात बनवली, ज्यात झाडाची उंचीही जास्त होती आणि बोंडही मोठी होती. या कापसाची बोंड जमिनीपासून उंचावर असल्याने पावसाच्या पाण्यात बुडून ती खराब होण्याचा धोका टळला. यापुढे जाऊन त्यांनी कपाशीचं एक उत्कृष्ट संकरित बियाणे तयार केले. त्या जातीला अमेरिकेच्या कृषी मंत्रालयाने कार्व्हर हायब्रिड असे नाव दिले. पुढे प्राध्यापक कार्व्हरांनी कपाशीवर आणखी संशोधन करून त्याचा उपयोग प्लास्टिक इंडस्ट्रीसाठी करण्यात सुद्धा यश मिळवले. अठराशे शहाण्णव साली टस्किगीत पाऊल टाकल्यापासून सतत तीस बत्तीस वर्ष डॉक्टर कार्व्हर न थकता अखंड समाजसेवा करत होते. या कष्टांचे फळ त्यांना लवकरच मिळाले. त्यांच्या अद्वितीय अशा संशोधन कार्याचा गौरव करण्याचा, त्यांना डॉक्टरेट ही सन्माननीय पदवी बहाल करण्याचा पहिला मान एकोणीसशे अठ्ठावीस साली त्यांच्या सिम्पसन कॉलेजने मिळवला. डॉक्टर कार्व्हरांना कृष्णवर्णीय असल्याने इतर समकालीन शास्त्रज्ञांबरोबर विचारविनिमय करण्याची, अडचणी सोडवण्याची संधी कधीच मिळाली नाही. सामाजिक बंधनांनी डॉक्टर कार्व्हरांना बाहेरच्या जगात मिसळू दिले नाही. त्यामुळे ते अजूनच एकलकोंडे झाले. बाहेरच्या जगात मिसळता यावे म्हणून जर ते अट्टहासाने झगडत राहिले असते तर ते त्यांच्या ध्येयापासून दूर गेले असते. त्यामुळे आपण बरे आणि आपले काम बरे या तत्वावरच ते पुढे जात राहिले. एकदा प्रसिद्ध थोर शास्त्रज्ञ श्री थॉमस एल्वा एडिसन यांनी डॉक्टर कार्व्हरांना पत्र पाठवून त्यांच्या न्यू जर्सीतल्या संशोधन केंद्राची जबाबदारी घेण्याची विनंती केली. त्यासाठी वार्षिक एक लाख डॉलर्स एवढे मानधन सुद्धा देऊ केले. पण डॉक्टर कार्व्हर नेहमीप्रमाणे कोणत्याही आमिषाला बळी पडले नाहीत. त्यांनी एडिसन यांना पत्र पाठवून त्यांच्या बांधवांना अजून त्यांची गरज आहे, त्यांना दारिद्र्याच्या भुकेच्या खाईतून वर काढण्यासाठी ते आमरण प्रयत्नशील राहतील असे त्यांनी डॉक्टर वॉशिंग्टन यांना वचन दिले आहे, त्यामुळे ते येऊ शकत नाहीत असे कळवले. त्या पत्राने प्रभावित झालेल्या एडिसन यांनी डॉक्टर कार्व्हर यांच्या अतुलनीय समाजसेवेबद्दल वाटणाऱ्या कृतज्ञतेचे, आत्मीयतेचे प्रतीक म्हणून कार्व्हरना स्वाक्षरी केलेले स्वतःचे एक छायाचित्र पाठवले. डॉक्टर कार्व्हरांनी टस्किगी शाळेत काम सुरू केल्यावर अठराशे शहाण्णव साली घेतलेला पहिला पगार आणि एकोणीसशे त्रेचाळीस साली घेतलेला शेवटचा पगार यात सेंटचाही फरक नव्हता. शेवटपर्यंत त्यांचा पगार होता दरमहा सव्वाशे डॉलर्स. डॉक्टर वॉशिंग्टन आणि त्यांच्यानंतरच्या अध्यक्षांनी त्यांना अनेक वेळा पगारवाढ देऊ केली, पण डॉक्टरांनी ती कधीच स्वीकारली नाही. मला पैसा काय करायचाय, मी तर साधा भूमिपुत्र, असे ते म्हणायचे. बरं, हा पगार सुद्धा ते दर महिन्याला घेत नव्हते. त्यांच्या पगाराचे चेक्स टस्किगी संस्थेच्या बँकेत जमा होत होते आणि जसे लागतील तसे डॉक्टर कार्व्हर ते वापरत होते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे एकोणीसशे पंचवीस सालापर्यंत डॉक्टर कार्व्हरनी फक्त एकोणीसशे सोळा सालापर्यंतचे चेक्स नेले होते. डॉक्टर कार्व्हरांच्या अशा कितीतरी चेक्सनी त्यांच्या अनेक विद्यार्थ्यांचे भले केले होते. अडचणीच्या वेळी घेतलेले पैसे विद्यार्थी परत करायला जायचा तेव्हा मी कधी तुला पैसे दिले असे लटके रागवत डॉक्टर कार्व्हर ते पैसे नाकारायचे. डॉक्टर कार्व्हरांचे न वटलेले चेक्स इथे तिथे पडलेले असायचे. ते जमा करून बँकेत भरावेत म्हणून एकदा बँकेचा कोषाधिकारी लोगन त्यांच्या मागे लागला होता. हा लोगन त्यांचाच माजी विद्यार्थी होता. बरीच खटपट करून त्याने हे चेक्स कार्व्हरना बँकेत जमा करायला लावले. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे त्याच वर्षी एकोणीसशे तेहतीस मध्ये फेब्रुवारी महिन्यात अमेरिकेला मंदीचा तडाखा बसला. बँकांचं दिवाळं निघालं. टस्किगीची बँक सुद्धा त्यातून सुटली नव्हती. आयुष्याची सगळी कमाई घालवून बसलेल्या डॉक्टर कार्व्हरांना जेव्हा लोगन अपराधी चेहऱ्याने भेटायला गेला तेव्हा डॉक्टर कार्व्हर त्याला म्हणाले, जिकडे तो पैसा गेला तिकडे तो माझ्यापेक्षा नक्कीच जास्त उपयोगी पडेल. गरजूंना त्याचा उपयोग होतोय, यात वाईट काय आहे? जेव्हा अवतीभोवतीचं जग पैशांसाठी भांडत होतं त्यावेळी डॉक्टर कार्व्हरना मात्र पैशांचा कसलाही मोह नव्हता. पैशांचा आमिष दाखवून टस्किगी शाळेपासून डॉक्टर कार्व्हरांना दूर नेण्याचे कित्येकांनी प्रयत्न केले, पण डॉक्टर वॉशिंग्टन यांना दिलेल्या वचनाला हा भूमिपुत्र अखेरपर्यंत जागला. डॉक्टर कार्व्हरांनी कित्येक जणांना त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी मदत केली. त्या बदल्यात त्या लोकांनी कितीतरी डॉलर्स डॉक्टरांना देऊ केले, पण डॉक्टरांनी ते पैसे कधीच स्वीकारले नाहीत. ऐहिक सुखाचा, पैशा अडक्याचा किंवा जड जवाहिऱ्याचा मोह त्यांना कधीच पडला नाही. इतकेच काय, पण आपल्या आयुष्याचा उर्वरित काळ सुखाचा जावा म्हणून काही तरतूद करून ठेवावी असा विचार सुद्धा त्यांच्या मनाला कधी शिवला नाही.
जॉर्जियाचे एक उद्योगपती श्री ह्युस्टन यांच्या उद्योग समूहाला डॉक्टर कार्व्हर सतत पंधरा वर्ष विनाशुल्क सल्ला देत होते. ह्युस्टन डॉक्टर कार्व्हरना भेटण्यासाठी महिन्यातून एकदा तरी यायचे. प्रत्येक वेळी काही ना काही भेट देण्याचा प्रयत्न करायचे. पण डॉक्टर कार्व्हरांना कसलाही मोह नव्हता. डॉक्टर कार्व्हरांना कशाची तरी गरज पडावी आणि आपल्याला ती गरज भागवण्याचे भाग्य लाभावे असे ह्युस्टनना नेहमी वाटायचे. एकदा न राहून ह्युस्टननी डॉक्टरांना विचारले की मी तुम्हाला कौतुकाने काही द्यावे आणि तुम्हाला ते उपयोगी पडावे असं या जगात काहीच नाहीये का?